गणपती बाप्पांना मोदकच का आवडतात, आज ते आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. एकदा देवी पार्वतीने एक अतिशय स्वादिष्ट मोदक तयार केला आणि ती दोघा मुलांना गणपती आणि कार्तिकेय यांच्यात ठरवत होती की ज्याला सर्वाधिक ज्ञानी समजलं जाईल त्याला हा मोदक मिळेल. कार्तिकेय ताबडतोब आपल्या वाहनावर म्हणजेच मोरावर बसून फिरून ज्ञान मिळवण्यासाठी निघाला. पण गणपती बाप्पा मात्र हुशार होते. त्यांनी आपल्या आईवडिलांचं प्रदक्षिणा करत म्हणाला, माझे आईवडीलच माझं सर्वस्व आहेत आणि त्यांचीच सेवा ही सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. यामुळे पार्वती माता खूप खुश झाल्या आणि त्यांनी तो मोदक गणपती बाप्पांना दिला. आता मोदकच का आवडला आणि मोदकाचा अर्थ काय आहे आपण हे जाणून घेणार आहोत. मोदकाचा अर्थ आहे की मोद म्हणजे आनंद देणारा. मोदकाचे बाह्य आवरण कठीण असते, पण त्यात गूळ आणि खोबऱ्याचं गोड सारण असतं आणि हेच दर्शवतं की खऱ्या आनंदासाठी संयम, साधना आणि बाह्य कठीणता पार करावी लागते. म्हणूनच मोदक हे आध्यात्मिक ज्ञानाचे आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून ही आपली धार्मिक परंपरा आहे की गणपती बाप्पांना मोदक प्रिय देखील म्हटलं जातं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.